आदरणीय प्रवीण स्वामी सर.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, निश्चयाचा महामेरू छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती प्रित्यर्थ यशवंत प्रतिष्ठानची ही वैभव संपन्न व्याख्यानमाला आयोजित केली जाते आहे. घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाराव्या शतकामध्ये समता नायक महात्मा बसवण्णांनी जगातली पहिली संसद निर्माण केली. महाराष्ट्र आणि भारत घडवणाऱ्या सर्व महामाता आणि महामानवांना विनम्र असं अभिवादन करून मी माझ्या वाणीला या ठिकाणी सुरुवात करतोय. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय मान डॉक्टर संजय लाखे पाटीलजी, यांच्या शुभ हस्ते आमचा सन्मान झाला, ते न्यायाधीश असणारे शिवाजीराव कचरे साहेब, आज ज्यांच्या ओघवत्या वाणीतून आपण बडे बडे असे मुद्दे ऐकणार आहोत ते विलासजी बडे साहेब, माझे विधानसभेतील ज्येष्ठ सहकारी आदरणीय डॉक्टर हिकमतदादा उडान साहेब, कुचे साहेबाचे सन्माननीय बंधू दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर गणेशजी घुले, ज्यांना आपण सुंदर माझी शाळा या कार्यक्रमातून माझ्याच तालुक्यातल्या श्रीराम पोद्दार सोबत काम करताना पाहिलेलं आहे, एक कवी निवेदक. त्यानंतर गोवर्धन उगलेजी, या प्रतिष्ठानचे संजयजी खोरे आणि त्यांचे सर्व सहकारी. ही व्याख्यानमाला तसं पाहिलं तर आता ऐंशी टक्के सभागृह भरलेला आहे आणि दर्दी लोक व्याख्यानामध्ये येणारे हे खरंच दर्दी असतात, यांचा एक वेगळा वर्ग असतो. त्या सर्व श्रोत्यांना मानाचा जय महाराष्ट्र. आज अंबड आणि उमरगा जवळपास तीनशे किलोमीटर आहे आणि तीनशे किलोमीटरवर मला बोलवलं जातं एका सामान्य शिक्षकाला, हे माझ्यासाठी खरं तर खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या स्वप्नाच्या मागे धावत जावं लागतं. परंतु मी स्वप्न पाहिलं दोन हजार नऊ ला उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघ राखीव झाला आणि मी अनेक माध्यमातून शिक्षक जरी असलो तरी चारच्या नंतर शिक्षकात कधी बसायचो नाही. माझी शिक्षक मंडळी भरपूर आहेत. आमच्या चर्चा काय चालतात बडेसाहेब तुम्हाला माहित आहे, एवढा डी ए वाढला, तेवढा डी ए वाढला, आज टी ए कमी दिला, डी ए कपात झाला, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, हे प्रामाणिकपणे सांगतो. आणि जरी कितीही आम्हाला पगार जास्तीचा असला तरी आणखी आम्हाला आठवा वेतन आयोग लागतो, आणखी आम्हाला भत्ते वाढून पाहिजे असतात. हे सगळं करत असताना दहा ते चार शाळा इमानदारीने करणं हे उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवून बाकीच्या गोष्टीसाठी जो वेळ आहे तो समाजकारणामध्ये घालवण्याचा प्रयत्न मी केला. रोटरी सारखी सामाजिक संस्था जी दोन हजार सतरा अठराचा मी रोटरी क्लब उमरग्याचा अध्यक्ष होतो आणि त्यावेळी रोटरी म्हटलं की उच्चभ्रू लोकांची एक संस्था आहे असं लोकांच्या डोक्यात होतं. मग त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचा शिक्षक पहिल्यांदा रोटरीचा अध्यक्ष होतोय हे माझ्या भागातलं एक पहिलं उदाहरण होतं. आणि मी त्या काळामध्ये माझ्या काळात दहा गावं इंटिग्रेटेड विलेज डेव्हलपमेंटच्या नावाखाली घेतली आणि त्या ठिकाणी जलव्यवस्थापन आणि इतर गोष्टींसाठी आम्ही त्यावेळेस काम केलं. त्याचा फायदा इतका मला चांगला झाला की त्या दहाही गावामध्ये मला चांगली लीड आहे. म्हणजे दोन हजार सतरा आणि दोन हजार पंचवीस म्हणजे तुम्ही काम करताय तेव्हा तुमच्या मनामध्ये त्यासाठी स्वार्थ ठेवू नका किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी मिळतंय हे पाहू नका, काम करत राहा म्हणजे फळ आपल्याला आपोआप मिळत राहतंय. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे आत्मविश्वास ही एक शक्ती आहे. या शक्तीचा वापर छत्रपती शिवरायांनी सगळ्यात पहिल्यांदा केला. समोर असणाऱ्या अनेक पातशाह्या होत्या, डच होते, पोर्तुगीज पोर्तुगीज होते, इंग्रजांचं आगमन आपल्या देशामध्ये झालेलं होतं. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला राष्ट्रमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ज्या मानवानं, ज्या जाणत्या राजानं वयाच्या चौदाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन पिंडीवर अखंड रक्ताची धार धरून स्वराज्य संस्थापनेची स्थापना केली, त्यावेळेस त्यांचा आत्मविश्वास, दुर्दम्य इच्छाशक्ती ही आपल्याला जाणावी लागते. समोर लाखोंचं सैनिक, हत्ती, घोडे, उंट, तोफा यापैकी छत्रपती शिवरायांकडे काहीच नव्हतं, फक्त होता तो आत्मविश्वास आणि थोडे थोडके मावळे आणि त्यांच्या जोरावर त्यांनी ती लढाई पूर्ण केली आणि वयाच्या बावन्नाव्या वर्षापर्यंत त्यांनी अटक ते वेल्लोरपर्यंत साम्राज्य त्यांनी उभा केलं. आणि आज जवळपास चारशे वर्षानंतर देखील अखंड जगामध्ये जिथं जिथं भारतीय राहतो, जिथं जिथं महाराष्ट्रीयन राहतो, त्यांच्या मनामनावर राज्य करणारा एकमेव जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
दुसरं उदाहरण, बाबासाहेबांनी सांगितलं वाचाल तर वाचाल. आता वाचन संस्कृतीबद्दल साहेबांनी बोललेलंच आहे. लोक किती वाचत आहेत ते माहित नाही. दहा टक्के लोक कदाचित वाचत असतील. ऐकणं तर खूप लांब राहिलं. त्याच्यासाठी व्याख्यानमाला तेही सलग पंधरा वर्ष कठीण गोष्ट आहे. रोटरी क्लबमध्ये मी जेव्हा उमरगा व्याख्यानमाला आम्ही चालवायचो त्यावेळी इथं जे व्याख्याते आहेत ती ते व्याख्याते खरं तर आम्ही आणलेल्या व्याख्यात्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहेत. त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. ज्यावेळेस पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस राजीनामा द्यायचा तो माझा दिवस होता आणि त्या दिवसापर्यंत माझी उमेदवारी फिक्स नव्हती आणि द्विधा मनस्थितीमध्ये होतो. एकीकडं शिक्षण अतिशय पवित्र क्षेत्र, निष्पाप निर्व्याज मनाची बालकं माझ्यासमोर, एकीकडं राजकारण समाजकारण, राजकारणाची भीती तर इतकी दाखवतात लोक, हे राजकारण खूप वाईट असतं, लोक अशी असतात तशी असतात. बघा बरं, हिकमत दादाकडे बघितल्यानंतर वाटतं का? माझ्याकडे सोडा, पण दादांकडे बघितल्यानंतर वाटतं का? मग ही द्विधा मनस्थिती माझ्याकडे होती. ज्यावेळेस मी माझ्या बालकाला शिक्षा करतो, रागवतो, दोन दोन तीन तीन दिवस सलग रागावतो आणि दोन दिवस जर गैरहजर राहिलो तर पुन्हा तिसऱ्या दिवशी माझे सर आले नाहीत, माझे बाई आले नाहीत म्हणून माझा विद्यार्थी वाट बघतो. ती शिक्षकांची महती आहे. आत्ता जाता जाता मी जर दादांबद्दल वाईट बोलून गेलो तर विधानसभेमध्ये माझे बरोबर करून टाकतात, कारण सत्तेमध्ये दादा आहेत. सत्तेमध्ये जरी असले तरी दोघं शिवसेनेचे आहोत, हे मात्र मूळ आणि नाळ एकच आहे. पण आपण मोठी माणसं एकमेकाविषयी जर वाईट बोललो तर ते मनात ठेवतात, पण माझी बालकं मात्र मनात ठेवत नाहीत. ते अखंड आपल्या गुरुजीचं कौतुक करतात, आपल्या गुरुजीचं ऐकतात. एवढं मोठं शिक्षकाचं भाग्य असतं. तरी देखील राजकारणातून समाजकारण करता येतं हे मी जाणलेलं होतं. अनेक उदाहरणं माझ्यासमोर चांगली होती, म्हणून राजकारण राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला. आदरणीय उद्धव साहेबांनी, माझ्या भागाचे खासदार ओमदादांनी मला लढण्याची मुभा दिली, संधी दिली. मित्रांनो, मी तिकीट मागायला मुंबईपर्यंत गेलेलो नाही. उद्धव साहेबांची आणि माझी पहिली भेट इलेक्शन कॅम्पेनिंगमध्ये डायरेक्ट प्रचार सभेमध्ये माझी आणि उद्धव साहेबांची पहिली भेट समोरासमोर झाली. ते फक्त आणि फक्त माझ्यावर असलेल्या विश्वासामुळं, कारण एक सर्वे झालेला होता, त्या सर्वेमध्ये काही नावं पुढे आलेली होती, त्यामध्ये माझं एक नाव कुणीतरी घुसडलेलं होतं आणि त्या नावाला अडुसष्ट टक्के लोकांनी पसंती दिलेली होती आणि पक्षात इच्छुक असणाऱ्या उर्वरित तीस लोकांना बत्तीस टक्के लोकांनी पसंती दिली होती. तेव्हाच आमच्या पक्षाच्या सर्व लोकांनी ठरवलं की तिकीट दिलं तर याच व्यक्तीला द्यायचं. राजीनामा दिल्यानंतर पगार शून्य असतो. मनावर खूप मोठं दडपण होतं, पगार तर शून्य आहे, करायचं काय, राजकारण अनिश्चित आहे. कारण गेल्या पाच वर्षात सगळंच बघितलंय, एका पक्षाचे दोन दोन पक्ष बघितले, इकडून तिकडं, तिकडून इकडं, आघाड्या, युती, सगळंच बघितले. आणि एवढं मोठं अनिश्चितचं वातावरण असताना मला निर्णय घ्यायचा होता की नोकरीचा राजीनामा द्यायचा किंवा नाही, अकरा वर्षाची नोकरी चालू ठेवायची की आमदारकी लढवायची, हे सगळे प्रश्न डोक्यात असताना पहिल्यांदा तुमच्या कुटुंबातील तुमच्या व्यक्तीचा सल्ला घेणं अतिशय महत्वाचं असतं. आईचा आणि वडिलांचा काही विषय नव्हता, काय जे माझा मुलगा करेल तो व्यवस्थित करतो एवढा मात्र विश्वास होता आणि त्यांच्या आशीर्वादाची ताकद माझ्या पाठीमागं होती. माझ्यापेक्षा लहान असणारा पण माझ्यापेक्षा जास्त विचार करणारा, माझ्यापेक्षा मोठा विचार करणारा माझ्या लहान भावाला रात्री अकरा वाजता मी फोन लावला. म्हणलं मला तिकीट फिक्स होत आहे, लढू का? म्हणलं लढ. अला अरे एवढं तोंडी गोष्ट सोपं नाही, लढ कसं काय? म्हणलं तुझी आवड आहे लढ, तुला संधी मिळते, लोकांची मानसिकता आहे, तुला निवडून येऊ शकतोस. अरे पडलो तर? दिलेलं उत्तर खूप सुंदर आहे साहेब, मला दहा मिनिट पुढे बोलता आलं नाही. अरे मी आहे ना, माझ्यापेक्षा लहान होता तरी देखील माझ्यापेक्षा विचारानं मोठं होता. हे सांगायचं कारण म्हणजे तुम्ही जे काही करता ते करत असताना तुमचं कुटुंब जर तुमच्या सोबत असेल तर जगातलं कुठलंही संकट झेलण्याची ताकद तुमच्या अंगामध्ये येते. मैत्री जगातलं सर्वात चांगलं साधन आहे. आम्ही शिक्षक म्हणून काम काम करत असताना आमचे उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय ज्ञानराजजी चौगुले साहेब यांच्याबरोबर गेल्या एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्याच म्हणजे शिवसेनेच्याच विचारानं प्रभावित होऊन मिळालं शिवसेनेचं तिकीट तरच लढवायचं असं ठरवलं होतं. योगायोगानं माझ्या नशिबानं ज्याला काही आपण नियती म्हणतो त्या नियतीच्या सदिच्छेनं मला शिवसेनेचंच तिकीट मिळालं आणि जनतेनं इतकं प्रेम दाखवलं की तीन वेळचे आमदार विरुद्ध तीन महिन्यापूर्वी राजीनामा दिलेला शिक्षक, म्हणजे अठ्ठावीस दिवसापूर्वी राजीनामा दिलेला शिक्षक, ही लढाई खरं तर महाराष्ट्राला अचंबित करणारी होती. सगळ्यांचं लक्ष आमच्यावर होतं. जनतेनं इतकं प्रेम दिलं, मला पराभवाची भीती कधीच वाटू दिली नाही.
जिथं जिथं मी गेलो तिथे तिथं उदंड असा प्रतिसाद मिळाला. एक साधेपणा, एक चांगल्या विचाराचा माणूस, एक गुरुजी माणूस आणि पाटी कोरी. टीका करायला माझ्याकडं, माझ्या विरोधकाकडे काहीच नव्हतं. गुरुजीवर टीका करून करून काय करणार आहेत? शाळेत उशिरा जात होते, मी कधीच जात नव्हतो, कमीत कमी अर्धा तास आधी जायचो. शाळेतून लवकर जात होते, रात्र झाली तरी शाळेत थांबत होतो. ह्या सगळ्या कोणत्याही गोष्टीवर त्यांना टीका करती करता आली नाही आणि त्याचा परिणाम इतका चांगला झाला की लोकांनी मला तीन हजार नऊशे मतांनी त्या मतदारसंघातून निवडून दिलं. आणि आज एक प्राथमिक शिक्षक, अगदी सामान्य कुटुंबातला, माझ्या मागच्या कितीतरी पिढ्यामध्ये म्हणण्यापेक्षा पूर्वजांमध्ये देखील ग्रामपंचायतचा सदस्य देखील कुणीही नव्हता, मीच थेट आमदार त्या लोकसभे त्या विधानसभेचा झालो. हे माझ्या आईवडिलाची कृपा, माझ्या गुरूंचे आशीर्वाद आणि माझ्या मैत्रीचा हा ठेवा आणि त्याचं उदाहरण म्हणजे प्रवीण स्वामी आमदार झाला. हे उदाहरण मी मैत्रीचं या ठिकाणी देत असतो. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो. तुम्ही जे काही करता ते करत असताना महात्मा बसवण्णांनी सांगितलेलं आहे, वर्क is worship. जे काही काम करता ते अतिशय मन लावून, अतिशय चांगुलपणाने, चांगल्या भावना तुमच्या मनामध्ये ठेवून काम करत राहिलं तर नक्की तुम्हाला चांगलं यश मिळतं. कोरोना तुम्हाला माहीत आहे, जवळपास दोन वर्ष जग ठप्प होतं, पण माझ्यातला गुरुजी काही थांबत नव्हता. एकदा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं की उद्या परिस्थिती बघून वाडी वस्ती तांड्यावरच्या शाळा चालू करूयात. मग माझ्या शाळेची संख्या होती फक्त साठ, वर्गखोल्या होत्या दहा. माझ्या डोक्यात विचार आला की दहा वर्गखोल्यामध्ये सहा सहा पोरं डिस्टन्स ठेवून बसूयात. शाळा चालू केली, ग्रामपंचायत मेंबरला लोक सोबत घेतलं, व्यवस्थापन समितीला सोबत घेतलं, शाळा चालू केली. मला वाटलं आता पेपरवाले खूप चांगलं देतील. दुसऱ्या दिवशी एका पेपरला मोठी हेडिंग आली की शिक्षकाने मुख्यमंत्र्याचा आदेश डावलून शाळा चालू केली. मग मात्र माझ्या पायाखालची थोडीशी वाळू सरकली आणि वाटलं आता राज्याच्या विरोधात गेलेलो आहोत, कदाचित सस्पेंड होऊ, संध्याकाळपर्यंत आदेश वगैरे येतील. पहिला फोन आमच्या डेप्युटी कलेक्टर साहेबाचा आला. त्यांनी पहिला शब्द उच्चारला की सर, तुम्ही केलेलं काम खूप चांगलं आहे, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण ही शाळा थांबवावी, तुमच्यावर कसलीही कारवाई केली जाणार नाही, कारण तुम्ही शाळा चालू करण्याचा उद्देश खूप चांगला होता. मनाला धीर आला, माझ्यावर कसलीही कारवाई झाली नाही. आणि मी पुन्हा एक नवा विचार डोक्यात घेतला.
गावातलं मंदिर होतं, मंदिर बंद होतं, मंदिर उघडलं साहेब. मंदिरावरचा स्पीकर चालू केला आणि सगळ्या शिक्षकांना सांगितलं की आपण आता मंदिरात बसून शिकवायचं. सगळ्या माझ्या चारही शिक्षक बांधवांनी मला साथ दिली. सगळ्यांनी सांगितलं हो सर आम्ही तयार आहोत. ग्रामपंचायतने मला स्पीकर चालू करून दिला, पुजाऱ्याने मंदिर उघडं करून दिलं. व्यवस्थापन समितीचा प्रश्नच नव्हता. आपली मुलं शिकली पाहिजेत या विचाराची व्यवस्थापन समिती होती. मंदिरात बसून शिकवायला चालू केलं. पहिल्यांदा गाणी, गोष्टी, गप्पा, पाडे सगळं विद्यार्थ्याला शिकवायला चालू केलं. बडे साहेब, त्याचा परिणाम इतका चांगला झाला की शिक्षणाचा लाऊडस्पीकर पॅटर्न पाच मिनिटाचं वार्तापत्र आपल्याच न्यूज एटीन मध्ये आहे. भारत देशामध्ये किंवा भारत देशाच्या बाहेर जिथे जिथे चॅनल दिसतात तिथं तिथं माझा शिक्षणाचा लाऊडस्पीकर पॅटर्न गाजला. तो सलग मी कोरोनामध्ये न थांबता कोरोनाचे सगळे निर्बंध उठेपर्यंत ती शाळा लाऊडस्पीकरची चालू ठेवली. त्याचा परिणाम इतका चांगला झाला, माझ्या शाळेतली साठ पोरं, माझ्या शाळेतून बाहेर जाणारी पन्नास पोरं, पुण्या मुंबईहून गावाकडे आलेली पन्नास पोरं, असं जवळपास दीडशे ते दोनशे पोरांनी त्या काळामध्ये शिक्षण घेतलं. शिक्षणात मी खंड पडू दिला नाही. म्हणजे तुम्हाला इच्छा असेल आणि तुमची कल्पना असेल तर नक्की तुम्हाला मार्ग मिळतो, यश मिळतं. अनेकांनी मला नावं ठेवलं, काय तर करतात गुरुजी, आता आम्हालाही काम लागतंय, आता आम्हालाही आदेश मिळतो की आम्हालाही लाऊडस्पीकरवरची शाळा चालू करा म्हणतात. अनेक फोन आले, पण मी माझ्या कामात खंड पडू दिला नाही. माझं भाग्य एवढं चांगलं की कमीत कमी वीस एक शाळांचे फोन आले की गुरुजी आता आम्ही आमच्या गावामध्ये लाऊडस्पीकरची शाळा चालू केलेली आहे. आणि त्याचं जे समाधान असतं ते खूप मोठं असतं. एके दिवशी गावातून जात असताना पंच्याहत्तर वर्षाचे आमचे डॉक्टर, त्यांनी मला थांबवलं आणि म्हटलं गुरुजी एकोणतीसचा पाडा म्हणा. मी अवाक झालो, आता हे डॉक्टर साहेब पंच्याहत्तर वर्षाचे आणि मला एकोणतीसचा पाडा का विचारतायत? मला येत होता पाडा, पण आता एवढी मोठी माणसं एकोणतीसचा पाडा विचारतात म्हणल्यावर मला थोडी गडबड झाली. एकोणतीस एक एकोणतीस एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न इथंच थांबलो. एकोणतीस त्रिक चोक काहीच आठवना. म्हणलं थांबा. दहा सेकंदात त्या पंच्याहत्तर वर्षाच्या डॉक्टरनी एकोणतीसचा पाडा मला पूर्ण म्हणून दाखवला. मी म्हणलं डॉक्टर साहेब कस काय, अरे शेतात बसून तुमचेच पाडे ऐकतोय. आणि त्या लाऊडस्पीकर पॅटर्नचा असा फायदा झाला, पालकांना वाटत होतं की माझं लेकरू शिकलं पाहिजे. मी जेव्हा लाऊडस्पीकर लावून चालू करायचो, पावणे नऊला पालक तयार व्हायचे आणि म्हणायचे बस आता गुरुजी पान नंबर सांगतात, तिथं वाचून दाखवतात, गुरुजी युट्यूबवरची लिंक सांगतात, ते ऐक, ते काढ, आता ग्रामीण भागामध्ये हे का केलं तर तिथं इंटरनेटची सुविधा, मोबाईल रेंजची सुविधा ही अस्ताव्यस्त होती. ते चालू जरी नाही झालं तरी कमीत कमी आपलं ऐकून विद्यार्थी शिकले पाहिजेत हा एक विषय डोळ्यामध्ये होता आणि त्या विषयानुसार आम्ही काम करत गेलो. अशाच अनेक सामाजिक उपक्रमातून, रोटरीमधून, सामाजिक बहुउद्देशीय संस्थेतून काम करत गेलो, मैत्री जपत गेलो, पक्षाच्या बाहेरची मैत्री जपत गेलो. विधानसभेची उमेदवारी मिळाल्या मिळाल्या माझ्यावर एक टी व्ही नाईनवर बातमी आली की हा संघाचा माणूस आणि भाजपाचा माणूस शिवसेनेनं आयात केला पैसे देऊन. आता कोण कोणाला पैसे दिले काय माहित. मी तिकीट भरायच्या दिवशी पंचवीस तारखेला गुरुजीची अवस्था काय असते, लाखोचा पगार असला तरी काही हजार पैसे असतात, अडीच हजार रुपये होते साहेब अक्षरशः. आणि माझ्या बहिणींना आणि लेकींना मी आवाहन केलं की आज मला फॉर्म भरायचा आहे, पैसे द्या. तेव्हा जे पैशाचं इन्कमिंग चालू झालं ते निवडणुकीचा निकाल लागून मुंबईला जाऊन येऊन नागपूरला जाऊन येईपर्यंत मला पैसे पुरले. असाच एकच प्रसंग सांगतो आणि थांबतो. निवडणुकीचं कॅम्पेनिंग सुरू होतं. आमचे मार्गदर्शक आदरणीय ओमदादा म्हणजे लिंबाळकर साहेब खासदार, ते भाषण करत होते. पाठीमागं मी बसलो होतो, स्टेजचा काठ तो होता. मला सवय देखील नव्हती प्युअर राजकारणाची, कुठं बसावं कळत नव्हतं, कोपऱ्याला बसलो होतो. जाता जाता एक रिक्षेवाला थांबला साहेब आणि म्हणलं, साहेब तुम्ही माझे वीस रुपये घ्याल का? अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, कारण दिवसभर काबाड कष्ट करून त्याच्या खर्चातून वीस रुपये राहिलेले तो मला दिला. त्या वीस रुपयाची किंमत अब्जावधीपेक्षा मोठी आहे. आपण ही माणसं कमवायला शिकली पाहिजेत. पक्षानं आणखी एक प्रश्न विचारला होता, एकच मुलाखत दिली, तुमच्याकडे किती पैसे आहेत? मी म्हणलं माझ्याकडे लाख नाहीत, कोटी नाहीत, पण लाख आणि कोटी मोलाची माणसं माझ्याकडे आहेत. असं ते जेव्हा त्यांना सांगितलं, कदाचित ते त्यांना उत्तर ऐक आवडलेलं असेल, त्यांनी मला तिकीट डिक्लेअर केलं. मी त्या जनतेच्या सहकार्यानं निवडून पण आलो. आता शिकण्याचा वेळ माझा आहे. दादांना मी तेच सांगितलं, ट्रेनिंग काही का असना आपण गेलं पाहिजे, जाणारच. याही पुढं शिकत राहू, राजकारणातून समाजकारण करता येतंय हेही लोकांना दाखवून देऊ आणि अखंड जनसेवेची प्रतिज्ञा घेऊन आम्ही निवडणुकीचं जे वचन घेतलेलं होतं विधानसभेमध्ये त्या वचनाला कायम जगून जनतेसाठी काम करत राहू. आमच्या परीने याही व्याख्यानमालेला जे काही मदत करता येईल तेही करण्याचा प्रयत्न करू. एवढ्या आठवणीनं एक सामान्य शिक्षक विधानसभेमध्ये शिक्षकांचं प्रतिनिधित्व करतोय याचं कुतूहल कदाचित संजय खोरे सर आणि त्यांच्या सोबतच्या सर्व मित्रांना वाटलं असेल, म्हणून त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, सत्कार केला. त्याबद्दल मी कायम तुमच्या ऋणामध्ये राहीन. माझ्या शब्दाला वा माझ्या विचारांना या ठिकाणी थांबवतो, थोडासा लगाम लावतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.